मित्रांनो, गंमत झाली, काडीपेटी विसरली. आता काडीपेटी आणायला आमचे शिंदे साहेब आणि आमचे पंकज पांढरपट्टे साहेब आणि शिंदे साहेब परत गेले आणि आत्ता आमचा स्टू पेटलाय. आणि या सगळ्या आमच्या बुद्धिकौशल्यात 1.5 तास गेला आणि आम्ही बसलो तो वाट बघत, परत माघारी जाऊन घेऊन आलोय. आयुष्यपत मांडीवर आलं तेल. फोडणी झालेली आहे आणि आता काय करताय काय? जरा कॉमेंट्री तरी करा दादा. हे सगळा असा स्वयंपाक चाललेला आहे. वरती छत आहे, बाहेर पाऊस आहे आणि आता हे कांदा भाजायचं चाललेलं आहे. रस्सा वेगळा करणार आहे का सगळे एकत्रच? मसाले भात ना? बर, मसाले भात म्हणजे सगळ्या भाजी सकट.
हा आमचा मसाले भाताचा रेसिपी सुरू आहे, बरोबर? ह्या आधी आम्ही वांग, फ्लॉवर, बटाटा, बीन्स आणि टोमॅटो हे मॅग्नेट करून, दही हे मॅग्नेट करून अर्धा तास ठेवलं होतं. तर आधी तेलात कांदा भाजून घेतला, त्यामध्ये हळद, मीठ, पुलाव मसाला वगैरे असं त्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता त्याला जरा शालो फ्राय म्हणतात त्याला, त्यामध्ये भाजायचं चालू आहे. ह्या भाज्या सगळ्या पहिले हे झाल्यानंतर मग त्यामध्ये राईस टाकायचा. हे सारखं असं जरा हलवत राहायचं आणि लागलं नाही पाहिजे.
तांदूळ टाकलेला आहे आणि आता तांदूळ भाजून घ्यायचं काम चालू आहे. झारा आहे माझ्याकडे, माझ्या ह्याच्यात झारा आहे.
थोडा कमी करता येईल,
ताव कमी करू.
थोडासा कमी करा.
ऐ शाबास, पुलावा तयार होत आलाय. दादा वाट बघतोय आता कवा फन्ना पाडायचा. साहेबांनी बॅटिंग जोरदार केलेली आहे. मॅच आणले शेवटच्या ओव्हरमध्ये.
काय इकडे
मंडळी या जेवायला चालू झालेला. काय केलंय आपण हो?
मसाले भात,
मसाले भात तयार आहे आणि आता पापड, लोणचं आणि फन्ना.
पापड, लोणचं.
तर लोणचं आहे. कुठलं आणलंय? लिंबाचं, आंब्याचं मिक्स लोणचं आणलंय.
आणले मिक्स मिक्स.
ओके, पडापाक वाय मंडळी. अख्खं पाकेट पापड, नुसते पापड. काय मसाले भाताचं मला कळालेलं नाही, तांदूळ दिसलाच नाही, कांदा दिसलाय, टोमॅटो दिसलाय, वांग दिसलंय, बटाटा दिसलाय आणि पापडाचं पाकिट दिसलंय.
काठी दिसली.
पण थांबा जरा, आमचं टेकू पडतोय सारखा. हा, तर असं प्रकरण आहे. पापड, पापड आणि पापड.
पंकज साहेबांचे जरा हा
कॅप्टन साहेबांनी आमची बॅटिंग मात्र जोरदार केले आहे. आणि इकडं लक्ष ठेवून आहेत, सूचनावर सूचना.
इकडे काय
हे दोन सूचना देतात बघा, हे दोन मंडळी.
कच्चा राहिला ते बांक्या पापड बघते टाकणार ते.
ते बघा असं आहे, हे असं आहे बघा मंडळी. मसाले भात, लिंबू, काकडी, लोणचं आणि पापड. कार्यकर्ते, हा दही एक आहे
दही तुम्ही घेतलं नाही अजून.
आणि नाही दही नको मला, तुम्ही घ्या. आणि श्रीमान शेठ हे कार्यकर्त्यांनी बनवलेलं आहे.
का हो, ही राहिली की दुसरी पोळी कुठे गेली?
आणि आता फन्ना पाडायचा आहे.
ही भाजी
शिंदे साहेबांनी सगळ्यांना वाढलेलं आहे. ही बटाट्याची भाजी घाला त्याच्यावरच थोडीशी. बस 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 बस, सगळ्यांना जाऊ दे दादा.
कृपया करून भात कमी करा.
आणि आता आम्ही बसतोय जेवायला,
कुठे गेली?
भेटत राहू.